विवाहितेच्या छळ प्रकरणी सात जणांवर गुन्हा. लग्नात मानपान झाला नाही, तुला स्वयंपाक नीट करता येत नाही, तुझ्या वडिलांच्या कामाच्या ठिकाणी पतीला काम लावण्यासाठी माहेरून दोन लाख रुपये घेऊन ये, असे म्हणत विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी सात जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पती सचिन प्रफुल्ल ओव्हळ, सासू शांताबाई ओव्हळ, नणंद ज्योती नागेश गजधाने, पल्लवी नितीन बाबरे, संध्या बाळू गायकवाड, नंदेचे पती नितीन बाबरे, पतीची आत्या अरुणा गायकवाड, सर्व राहता बुद्धनगर पॅलेस्टा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी पंचशिला सचिन ओव्हळ, वय तेहतीस, राहता बुद्धविहार गुजर वस्ती यांनी फिर्याद दिली आहे.